नमस्कार, मी डॉक्टर सम्राट जानकर. आज आपण बद्धकोष्ठतेचं एक लपलेले पण महत्त्वाचं कारण समजून घेऊया, डिसिनेर्जिक डिफिकेशन. शौच हा एक समन्वय प्रक्रिया आहे. रेक्टम, ॲनस, पेल्विक फ्लोर योग्य वेळी योग्य काम करतात तेव्हा मल सहजपणे बाहेर पडतो आणि जे की आपल्याला कळत देखील नाही. पण डिसिनेर्जिक डिफिकेशनमध्ये हा समन्वय बिघडतो. जिथं स्नायू रिलॅक्स व्हायला हवेत तिथेच उलट स्नायू टाईट होतात, त्यामुळे मल बाहेर जात नाही किंवा अर्धवट जातो, आणखीन काही आतमध्ये असे वाटतो. ह्याच्यामध्ये शौचासाठी खूप जोर द्यावा लागतो, मल पूर्ण बाहेर न पडल्याची भावना राहते, शौचामध्ये 30 ते 40 मिनटं बसण्याची गरज पडते, मल फार कडक नसताना देखील बाहेर नाही जाणे, पोट फुगणे, गॅसेस होणे, लॅक्सेटिव्ह घेतले तरी आराम न मिळणे. बऱ्याच लोकांना वाटतं की माझा आतडं स्लो आहे, खरं तर पेल्विक फ्लोअर डिस्फंक्शन असतं, त्यामुळे हा बद्धकोष्ठता आहे. जर बद्धकोष्ठता दीर्घ वेळ चालू असेल, लॅक्सेटिव्ह देखील काम करत नसेल तर डिसिनेर्जिक डेफिकेशन असू शकतो. जवळील तज्ज्ञ डॉक्टरांना भेटणे आणि मॅनोमेट्री करून ह्याची निदान करणे आणि बायोफीडबॅक करून ह्याला पूर्णपणे बरं देखील करू शकतो.